नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, चला तर आज पाहूया कन्या राशीबद्दल. कन्या राशीच्या लोकांसाठी येणारं चंद्रग्रहण साधं नाही. हा काळ तुमच्या आयुष्यात एक मोठा वळण घेऊन येऊ शकतो. जर तुम्ही राशी कन्या असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण चंद्रग्रहणापर्यंत तुमच्या आयुष्यात काही गोष्टी कायमच्या बदलू शकतात. चला तर पहिलं बोलूया तुमच्या मनातल्या अस्वस्थतेबद्दल. तुमच्या मनात काही दिवसापासून अस्वस्थ आहे का? जॉब लागत नाही अशा काही गोष्टी आहेत का? तर गेल्या काही दिवसांपासून तुम्हाला असं वाटतंय का की मन शांत नाही, छोटे छोटे गोष्टींची जास्त काळजी वाटते? चंद्रग्रहणाचा प्रभाव तुमच्या मनावर पडतो आहे. कन्या राशी स्वभावाने विचार करणारी, पण आता विचार जास्तच जास्तच वाढतील बरं. पण मंडळी, घाबरू नका. चंद्रग्रहणापर्यंत अचानक एखादी नवीन जबाबदारी किंवा नवीन ऑफर तुमच्याकडे येऊ शकते. चला तर मंडळी, काही लोक आतुरतेने या गोष्टीची वाट पाहतात, करिअर बदल, करिअरमध्ये मोठी हालचाल. चला तर जाणून घेऊया करिअरमध्ये होणाऱ्या मोठ्या हालचाली काय असतील. कामाच्या ठिकाणी काही बदल जाणवतील तुम्हाला. कोणीतरी तुमच्यावर लक्ष ठेवून आहे. तुमची मेहनत दुर्लक्षित राहणार नाही. तुम्ही जेवढे कष्ट घेतलेत त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळणार आहे. मंडळी, चंद्रग्रहणापर्यंत अचानक एखादी नवीन जबाबदारी किंवा नवीन ऑफर तुमच्याकडे येऊ शकते. तुम्ही जर नवीन जॉब शोधत असाल किंवा सध्याची जी नोकरी आहे ती बदलण्याचा विचार करत असाल तर तुमच्याकडे नक्कीच नवीन ऑफर किंवा नवीन पगारवाढ असे काही बदल घडू शकतात. जर तुम्ही सध्या नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर हा काळ संकेत देतो, योग्य संधी जवळ आहे. चर चंद्रग्रहणापर्यंत काही उपाय मी तुम्हाला सांगितले आहेत, ते उपाय तुम्ही नक्की करा. आणि हो, पैशांबाबत सावध राहा. अचानक खर्च वाढू शकतो. घरात काही दुरुस्ती, आरोग्य खर्च किंवा अनपेक्षित खर्च. पण एक गुपित सांगते, अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता देखील आहे. फक्त थोडासा संयम ठेवण्याची थोडीशी आवश्यकता आहे. तुम्ही थोडासा संयम ठेवला की सर्व गोष्टी सुरळीत होणार आहे. आणि नातेसंबंधांची खरी परीक्षा या काळात, तुमच्या नातेसंबंधाची खरी परीक्षा या काळात होणार आहे. या काळात काही नाती तुमच्यापासून दूर जा जाऊ शकतात, पण काही लोकांचा खरा चेहरा समोर येईल. पण लक्षात ठेवा, जे नातं टिकेल ते आयुष्यभरासाठी मजबूत होईल. तुम्हाला एक विशेष गोष्ट सांगायची म्हटली, जर तुम्हाला वारंवार एखादं स्वप्न पडतंय, एखादा नंबर दिसतो किंवा एखादं स्वप्न पुन्हा पुन्हा पडतंय तर ते साधं नाही, तो बदलाचा संकेत असू शकतो. काय करावे हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. चंद्रग्रहणाच्या दिवशी ओम नमः शिवाय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. ग्रहण संपल्यावर स्नान करा आणि घरात दीप लावा. शक्य असेल तर अन्नदान करा.
आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे कन्या राशी हा काळ तुमची परीक्षा घेत आहे, पण त्यानंतर तुमचं आयुष्य एका नव्या दिशेला जाईल. जर तुम्ही कन्या राशीचे असाल तर कमेंटमध्ये नक्की लिहा जय शिवराय आणि व्हिडिओ शेअर करा त्या व्यक्तीला ज्यांची राशी कन्या आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन वेगळ्या राशीसोबत. तुमचे अजून काही प्रश्न असतील नक्की कमेंट करून पाठवा आणि मंडळी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चंद्रग्रहणाच्या दिवशी काय उपाय करावा लागेल याबद्दल मी व्हिडिओ लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे.